रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
ते मधुनी नव्या युगाचा.
कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन.
से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम। इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं, कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं। दीवारों पे किस्मत अपनी लिख।
Supervisor, respected teachers, and all my dear friends. Myself, Ananya, and I'm from 10th A. Today, I stand before you to express my thoughts on one of the most important topics, significance of time. You may delay, but the time won't, is a famous quote said by Benjamin Franklin.
The time is the most valuable resource that we have, yet it is so elusive. Unlike money that can be earned, saved, or spent, time, once lost, can never come back. It is the one thing that we have in common, but how we use it makes difference in the world. Every day we are provided with 24 hours, no more, no less. The way we manage those hours shapes our life, our success, and our happiness. The importance of time lies in its irreversibility. When we waste time, we are not only losing minutes, but we are losing every single opportunity that is going to come along with those minutes. Every single second that slips away is a second we'll never get back. Time teaches us patience. It reminds us that everything has its own pace and
चौरसाची परिमिती चार गुणिले बाजू. स्वातंत्र्याची पहाट म्हणजे 1942ची चळवळ. स्वातंत्र्याची पहाट म्हणजे 1942ची चळवळ. सहा गुणिले बाजू, सहा गुणिले बाजू हे घनाचे पृष्ठफळ. सहा गुणिले बाजू हे घनाचे पृष्ठफळ.
फुलात फूल चाफा, विक्री वजा खरेदी बरोबर नफा. बरणीला इंग्रजीमधून आपण सारे म्हणतो जार. बरणीला इंग्रजीमधून आपण सारे म्हणतो जार. चार अंकी लहानात लहान संख्या आहे 1000. चार अंकी लहानात लहान संख्या आहे 1000.
कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई.
तरुणाईला प्रेरक होई.
स्वावलंबी वृत्ती ठेवून.
दीनदलितांसाठी अण्णा तुमची झिजली चंदन काया, अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदयी तुमची माया. शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. जीवनातला तिमिर जावा, प्रबोधनाची पहाट व्हावी. इथे लाभले पंख लेऊनी उंच भरारी नभात घ्यावी.
उंच भरारी नभात घ्यावी.
प्रतिभाशाली बहुजनांचा वेलू गगनी चढतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
He also plays kho kho. दोन कर्म म्हणजे एकाच कर्मापासून he plays म्हणजे हे कॉमनली वापरलेलं आहे, ठीक आहे. त्यामुळे आता he plays हे एकच वापरलं. आपण हे म्हणू शकतो का, he plays cricket and he plays kho kho? दोन मी कर्म वापरलेत एकाच कर्त्यासाठी आणि वर्बसाठी. तर मग आपण not only but also कसं वापरतो की जेव्हा दोन कर्म दिले आहेत तेच सेपरेट करून आपण म्हणजे काय करतो?
कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन.
प्रेम अर्पावे सर्वांना.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
इवल्याशा लेकरांना दिले पाठ समतेचे, इवल्याशा लेकरांना दिले पाठ समतेचे. अभिमान आम्हा तिचा, जीव टाकू ओवाळून. अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले.
संकटानं थकत नाही, कधी संघर्षाला थकत नाही. बाप आमचा फक्त सांगतो, मी मागाशी म्हणलो, चार चौघात मान खाली घालून आमच्या बापाला चालावं लागतं त्याच वेळी. मित्रांनो, मला माहित नाही की देव आहे का नाही, परंतु आई बापाला देव मानलं तर आम्हाला देव बी भेटायला येतो हे मला माहित आहे.
आज घरी जाल ना, त्यावेळी एकदा आपल्या बापाला कडकडून मिठी मारा आणि तो विश्वास द्या की बाबा काही होऊ द्या, चार चौघात तुमची मान खाली जाणार नाही. याच पद्धतीने आयुष्यभर.
रुके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज।